हां, हॅलो मित्रांनो, मी प्रदीप इंगडे, Urmila Bhadarge या यूट्यूब चॅनलसाठी मी आपण सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देत आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशाची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये विविध सणांनी आपला देश नटलेला आहे, सजलेला आहे. <clears throat> 8 तारखेला नारळी पौर्णिमा आणि 9 तारखेला रक्षाबंधन. कोळी बांधवांचा नारळी पौर्णिमा हा फार महत्त्वाचा सण असतो. त्या दिवशी कोळी बांधव <clears throat> आपल्या नारळ वाहून सागराची वंदना करतात की बाबा तुझ्यावरच आमचं पोट आहे आणि आम्हाला तुझ्यावर आमचा संसार चालतो, आम्हाला सुखरूप. त्या अनुषंगाने नारळी पौर्णिमेला कोळी बांधव फार वेगवेगळ्या पद्धतीने डान्स करून, उत्सव साजरा करून सागराला अभिवादन करत असतात. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे बहिणीनं <clears throat> भावासाठी जे काही केलेलं असते लहानपणी त्याची जिम्मेदारी म्हणून भावानं बहिणीचं रक्षण करणं आणि ते रक्षण करण्याचा जो रेशमी धागा असतो त्या धाग्यामध्ये ते बंधन आणखीन घट्ट विणल्या जाते, असा रक्षाबंधन. माझी बहीण Urmila Bhadarge या पनवेलला राहतात. आमच्या 3 भावामध्ये त्या एकुलत्या एक बहीण आहेत. एक मध्यंतरीत 88ला मिथुन दाचा एक सिनेमा आला होता, प्यार का मंदिर. त्याच्यामध्ये मिथुनदा हे तिघंजण असतात आणि त्यांना एक बहीण असते. त्यांच्या घरावर ते गाणं म्हणतात की लोग यहाँ पर रहते हैं जिस जगह को वो घर कहते हैं, हम जिस घर में रहते हैं उसे प्यार का मंदिर कहते हैं. त्याच पद्धतीनं राहुल नगरमध्ये आमचंही प्रयागदीप मंदिर आहे, ज्याच्यामध्ये Urmila Bhadarge ह्या आमच्या बहिणी आणि आम्ही 3 बांधव आहेत. त्या सिनेमामध्ये सुद्धा त्या <clears throat> शिक्षकाचे अपत्य दाखवले. आमचे वडीलसुद्धा शिक्षक आहेत. तर आमच्या उर्मिलाताईने आम्हा 3 भावंडासाठी पनवेलहून आमच्यासाठी राख्या पाठवलेल्या आहेत. तर त्या राख्या आम्ही आमच्या आईच्या हस्ते खोलत आहोत. आई, ताईनं पाठवलेल्या राख्या खोल.
इथून.
कुठून त्याला काय?
हिंदी सिनेमामध्ये बहीण भावाच्या स्नेहावर अनंत गाणे झालेले आहेत. त्यामध्ये मिथुनदाचा प्यारी बहना यातील गाणं फार अवीट आणि गोड गाणं आहे, SP Balasubrahmanyam यांच्या आवाजातलं. पण त्याहीपेक्षा एक गाणं, खट्याळ गाणं मला फार आवडतं आहे, कारण प्रत्येक घरामध्ये बहिणीची भाऊ हा मस्करीच करत असतो. तो सिनेमा म्हणजे 1982ला आलेला अंधा कानून, ज्या सिनेमामध्ये <clears throat> Hema Malini या नायिका इन्स्पेक्टर दाखवलेल्या आहेत आणि आपल्या खुद्द भावाला गुन्ह्यापासून वाचवण्यासाठी त्याही रक्षाबंधनच्या दिवशी त्याला राख्या देतात. तेव्हा तो भाऊ एवढा गोड बहिणीसाठी गाणं म्हणतो. तर त्या गाण्याच्या दोन ओळी मी तुमच्याशी सादर करणार आहे. <clears throat> मेरी बहना दीवानी है, खुद को समझती है सबसे वो सयानी है. मेरी बहना दीवानी है, पर वो समझती है सबसे वो सयानी है, मेरी बहना. आणि मित्रांनो, बिग बी अमिताभ बच्चन यांनी मजबूर या सिनेमामध्ये आपल्या बहिणीसाठी म्हणजे फरीदा जलाल यांच्यासाठी गायलेलं एक सुंदरसं किशोर कुमारच्या आवाजातले एक कडवं मी गाणार आहे, कारण ते गाणं माझ्या हृदयाशी खूप एक आहे, एकरूप आहे. कारण त्या गाण्यामध्ये भावाची एक मजबुरी, गरिबीची मजबुरी दाखवलेली आहे. तर ते गाणं मी आता आपल्यासमोर सादर करणार आहे. <clears throat> देखा फूलों को कांटों पे सोते हुए, देखा तूफान को कश्ती डुबोते हुए, देख सकता हूँ मैं कुछ भी होते हुए, नहीं मैं नहीं देख सकता तुझे रोते हुए, नहीं मैं नहीं देख सकता तुझे रोते हुए. एक दिन बिगड़ी किस्मत संवर जाएगी, एक दिन बिगड़ी किस्मत संवर जाएगी, ये खुशी हमसे बचकर किधर जाएगी. गम गम ना कर, जिंदगी यूं गुजर जाएगी, रात जैसे गुजर गई सोते हुए, नहीं मैं नहीं देख सकता तुझे रोते हुए. हा माझ्या ताईला, उर्मिला श्रीरंग Bhadarge यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.